रेड कार्पेट पहिल्यांदा केलं मी. याच्या आधी मी इव्हेंट्स केलेत, पण रेड कार्पेट कधीच नाही केलं. पण खूप मजा आली. म्हणजे सगळ्यांनी खूप प्रेमाने, खूप पेशन्सनी आणि एकदम मैत्रीत सगळ्यांनी इंटरव्ह्यूज दिले. उत्तरं देणं जास्त अवघड आहे, प्रश्न देणं त्यातल्या त्यात सोपं आहे. त्यामुळे मी लोकांना प्रश्न विचारणार, गेम्स खेळणार, हे सगळं करणार आहे.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. झी चित्र गौरव 2024 सुरू आहे आणि रेड कार्पेटवर कोणी एंट्री घेतली? स्वानंदी, कशी आहेस?
एकदम मस्त. तू कशी आहेस?
मी खूप मस्त आणि यावेळेस स्वानंदी रेड कार्पेटवर फुल टाइम असणार आहे.
फुल टाइम आणि फुल टाइमपास करणार आहे.
पण नक्की काय करणार आहे स्वानंदी, मला सांग.
रेड कार्पेटचं होस्टिंग मी करणार आहे. म्हणजे काय, तर आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणार आहे, त्यांना प्रश्न विचारणार आहे, जे तू करतेस ते मी त्यांच्याबरोबर करणार आहे.
भीती वाटते? नाही.
ॲक्च्युली उत्तरं देणं जास्त अवघड आहे, प्रश्न देणं त्यातल्या त्यात सोपं आहे. त्यामुळे मी लोकांना प्रश्न विचारणार, गेम्स खेळणार, हे सगळं करणार आहे.
पण लग्नानंतरचं तसं बघायला गेलं तर पहिलं रेड कार्पेट किती स्पेशल आहे.
खूप स्पेशल आहे, खरंच खूप स्पेशल आहे. कारण या आधी असं फार कमी व्हायचं की मी घरातनं कामाला निघताना देवाला नमस्कार करायचा आणि जायचं, एवढंच होतं. पण आता देवाला नमस्कार करायचा, नवऱ्याला bye, I will miss you असं म्हणायचं आणि
आई शपथ, मला असं वाटलं नवऱ्याला नमस्कार करायचा आणि निघायचं.
बाई तू चक्कर येऊन पडेल तिकडे. पण नाही, पण म्हणजे घरात एक माणूस आहे जे आपली वाट पाहतंय, हे खूप महत्वाचं आहे.
A few moments later.
So मगाशी आपला स्वानंदीचा इंटरव्ह्यू अर्धवट राहिला, कारण का ती रेड कार्पेटवर Anchoring करते आणि तिला ही टीम अजिबात श्वास घेऊ देत नाहीये तुला.
बघ ना, हे बघ ना, मला श्वास घेऊ देत नाहीत, खाऊ पिऊ देत नाहीत. मी अशी चप्पल काढून अशी ह्या आता शेवटी कार्यक्रमाच्या दमून बसले.
मग किती एन्जॉय केलंय तुम्ही?
आम्ही
बघ ना, त्यांच्या चेहऱ्याकडे बघून कळतंय किती एन्जॉय केलं.
अजून उद्या पण आम्हाला एन्जॉय करायचं आहे.
नाही, पण स्वानंदीने कसं काम केलंय?
क्लास म्हणजे शब्दच नाही, फंटॅस्टिक.
आता त्याला म्हणावंच लागेल, कारण अजून एंडिंग बाकी आहे. तो काहीच नाही बोलणार आता.
पण स्वानंदी, हा तुझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता as a anchor red carpet?
Red carpet पहिल्यांदा केलं मी. याच्या आधी मी इव्हेंट्स केलेत, पण रेड कार्पेट कधीच नाही केलं. पण खूप मजा आली.
असं एक असं ना की अरे आत्ता थांबवा यार, असं झालं?
नाही, असं नाही होत. काम असतं ना आपलं, कामाप्रती खूप प्रेम असतं, त्यामुळे ते तितक्या प्रेमाने करायला मला शेवटपर्यंत आवडतं.
पण कोणाचा इंटरव्ह्यू घ्यायला आवडला? कारण का नेहमी आम्हाला हा प्रश्न विचारला जातो, तुम्हाला कोणत्या सेलिब्रिटीचा?
खरं सांगू का, सगळ्यांचे इंटरव्ह्यू घ्यायला खूप आवडले. सगळ्यांनी खूप प्रेमाने, खूप पेशन्सनी आणि एकदम मैत्रीत सगळ्यांनी इंटरव्ह्यूज दिले. आणि इंटरव्ह्यू काय, खरं तर गप्पाच म्हणेन मी. आणि फारच मजा आली. खूप लोकांना भेटता आलं, संवाद साधता आला, खूप छान वाटलं.
खूप मस्त आणि तू फार छान दिसते आणि तू एवढ्या एलिगेंटली अख्खे इंटरव्ह्यू केले ते मी मगाचपासून बघते. मला वाईटही वाटलं थोडंसं, पण खूप छान करते.
Thank you, thank you,
Thank you so much and all the very best.
all the best, bye.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.